ठाणे क्राईम ब्रांचकडून रेव पार्टीचा पर्दाफाश, शंभर जण ताब्यात, तर हे सरकारच नशेतून तयार झालेलं. ठाण्यातील कारवाईनंतर राऊतांचा हल्लाबोल. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला जातात तर गुजरातचं ड्रग्ज महाराष्ट्रात येतं. सिंधुदुर्गातील पाणबुडी प्रकल्प गमावल्यानंतर मविआचा हल्लाबोल. गांधींची हत्या करणाऱ्या नथुराम गोडसेच्या अस्थिकलश दर्शनासाठी नाशकातून यात्रा, नव्या वर्षात नवा वाद उफाळला. मराठा आरक्षणाचा अहवाल तयार करण्यासाठी वर्षभर लागेल, मंत्री चंद्रकांत पाटील यांचं विधान, तर जरांगे पाटलांची टीका. बावीस जानेवारीनंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवार भाजपला पाठिंबा देतील, अपक्ष आमदार रवी राणा यांचा खळबळजनक दावा. अखेर तेहरीके हुर्रियतवर भारतात बंदी, जम्मू काश्मीरला भारतापासून वेगळं करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप, भारतविरोधी कृत्य, दहशतवाद्यांशी संबंध असल्याचंही निदर्शनास. नव्या वर्षाचा श्रीगणेशा देवदर्शनानं करण्यासाठी अनेकांची तीर्थक्षेत्रांकडे धाव, तर वर्षाअखेरचं सूर्यास्त पाहण्यासाठीही गर्दी. न्यूझीलंडमध्ये नव्या वर्षाचं जल्लोषात स्वागत.